नमस्कार, Jyoti Dandge Recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण एकदम छान रेसिपी बनवूया, बाकरवडी. आता आहे पावसाळा, छान गरमागरम बाकरवडी थंड झाल्यानंतर पॅकबंद डब्यामुळे मध्ये भरून ठेवायची आणि मनात वाटलं तेव्हा चहासोबत त्याचा आस्वाद घ्यायचा. आणि एकदम चितळेसारखीच बाकरवडी बनते आणि करायला एकदम सोपी आणि सुटसुटीत. चला तर मग बघा, आपण आता हा एक बाउल मैदा घेतला, 1 चमचा बेसन घेतलं, चवीनुसार मीठ आणि हातावरती क्रश करून ओवा थोडा. आणि आता हे मिक्स करून घेऊया आणि याच्यावरती कडकडीत मोहन टाकूया. एकदम कडकडीत मोहन पाहिजे. तुम्हाला जर पदार्थ खुटखुटीत करायचा असेल तर तुम्ही कडकडीत मोहन करा आणि खुसखुशीत करायचा असेल तर तुम्ही थंड मोहन वापरा. आता मी हे आधी छान मिक्स करून घेते आणि नंतर याच्यावरती मोहन टाकते. हे बघा, आता हे मोहन कडकडीत झालेलं आहे, हे मी याच्यावरती टाकते आणि थंड होईपर्यंत राहू देते. हे बघा, आता हे मोहन टाकलं मी, आता मिक्स करून घेते. बाकरवडी तुम्ही दिवाळीच्या फराळामध्ये खूप सारी बनवू शकता आणि नवीन काहीतरी आणि करायला एकदम सोपी. आपली जी रेसिपी आहे आपल्या चॅनलवरती जी मी दाखवत आहे ते एकदम सोपीत सोपी बाकरवडी कशी बनवायची, जशी चितळेची बाकरवडी तुम्ही घरी आणता सेम तशीच बाकरवडी ही बनणार आहे. आणि बघा, आता थंड झालं तेल, आता छान याला असं हाताने दाबून दाबून आपण जसं आपलं शंकरपाळी वगैरेचा उंडा जसा मिक्स करून घेतो मोहन, तसं छान मिक्स करून घ्यायचं. आता बघा, मी हे मोहन मिक्स करून घेतलं. अशी याची मुठ्ठी वडायला पाहिजे, म्हणजे आपलं मोहन परफेक्ट झालं. आता याच्यामध्ये एकदम पाणी नका टाकू, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्टसर आपल्या पोळीपेक्षा थोडा घट्ट उंडा भिजवायचा आहे. आणि ऑलरेडी याच्यामध्ये मोहन भरपूर असल्यामुळे पाणी आपल्याला कमी लागते. आता मी याचा घट्ट गोळा तयार करून घेते. हे बघा, मी असा घट्ट गोळा याचा बनवून घेतला आणि आता हा आपण झाकून ठेवूया, मुरत ठेवूया आपण याला, कारण की आपल्याला आता सारण तयार करायचं आहे, तोपर्यंत हा छान मुरतो. हे बघा, आता आपला गरम झाला तवा. आता आपण धने, शोप, तीळ, जिरं आणि खसखस, खसखस नंतर टाकूया. आता हे मी भाजून घेते. जास्त नाही भाजायचं, कारण आपल्याला कसं सुगंध यायला हवा आपल्या बाकरवडीचा. तळल्यानंतरही ती थोड्याफार प्रमाणात ऑलरेडी भाजल्या जाते, त्याच्यामुळे थोडं भाजायचं.
छान सुगंध येत आहे हे भाजण्याचा. आता याच्यामध्ये मी खोबरं टाकते. खोबरं पण थोडं भाजून घेते. बाकरवडी आली म्हणजे खोबरं खिचायलाच. आपलं जे ढवल असतं खोबऱ्याचं ते छान प्रकारे खिसून घ्यायचं. खोबरा खिस नाही घ्यायचा, म्हणजे छान नाही होत वडी. मग आपलं खोबरं घ्यायचं, भाजून घ्यायचं. आणि आता घेते खाकस. खाकस शेवटी टाकायचं, कारण खाकस लवकर भाजला जातं बाकी सामानापेक्षा. तर झालं हे भाजून. आता मी काढून घेते हे थंड करायला. हे बघा, आपलं हे थंड झालेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आपण. त्याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला 1 चमचा, चवीनुसार मीठ, थोडं लाल तिखट, थोडी किंचित हळद आणि थोडी साखर. साखरेमुळे छान चव येते. आणि आता हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. एकदा बघा, आपण असं थोडं जाडसर वाटून घेतलं. आता आपण बाकरवडी तयार करूया. बघा, आता आपला हा उंडा जो आहे याचे आपण 2 भाग करूया आणि आधी एका भागाची पोळी लाटून घेऊ. आता ही पोळी लाटताना एक लक्षात ठेवायचं की पोळीमध्ये पातळ लाटायची आणि जो काठा आहे पोळीचा तो जाड ठेवायचा, कारण त्याचे लेअर तुटून आणि तेलात जायला नको म्हणून. ही थोडी जड जात असते पोळी लाटायला. तर झाली लाटून. आता आपण याला थोडी चिंचेची चटणी लावूया, कारण आंबट गोड चव यायला हवी आपल्या बाकरवडीची. आणि हे हाताने असं पसरून घ्यायचं. आणि आता याच्यावरती मसाला भुरभुरायचा आपल्याला.
तुम्हाला कमी जास्त कसं आवडतं त्यानुसार तुम्ही मसाला टाका आणि तिखट पण मसाल्यामधील कमी जास्त तुम्ही करू शकता. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर तिखट कमीच टाकू शकता तुम्ही. आता हे छान असं त्याला लावून घ्यायचं. आणि आता याच्यावरती बारीक शेव भरभरायची थोडी. जास्त नको, थोडीच. आणि आता हे लाटण्याने असं प्रेशर करून घ्यायचं, कारण बाहेर पडायला नको. आपल्या चिंचेच्या चटणीला हे प्रेस होऊन चिपकून जातं. आणि आता याची गुंडाळी कशी करायची, एकदम फिट्ट पक्की गुंडाळी करायची. तर मी हात धुवून घेते. आता याची फिट्ट अशी गुंडाळी करत नाही आपल्याला, दाबून करायची छान. आणि आता याला चिपकून घ्यायचं आणि असं मध्ये थोडं प्रेस करून लांबवायचं. अशी हाताने लांब करून घ्यायची, फिट्ट करून घ्यायची. आणि आता आपल्याला याच्या वड्या तोडायच्या, कापायच्या. अशा 1 इंचामध्ये आपण ह्या वड्या कापून घ्यायच्या. सारख्या आकारामध्ये कापायच्या. आणि आता हे बघा, आता ही आपली वडी आहे, तर हिला असं दाबायचं थोडं, जी ही अशी बाकरवडी येईल आपली. तर हे जे आहे याला असं थोडं दाबायचं. आता असं थोडं दाबायचं. कारण आपलं सारण बाहेर निघणार नाही. अशा दोन्ही बाजूनी.
एकदम घरच्या घरी विकतसारखी बाकरवडी तयार होते. आता अशा झाल्या ह्या. मी आता संपूर्ण बाकरवड्या करून घेते. मंद आचेवरती तेल गरम करायचं आणि आता मी मंद आचेवरतीच बाकरवड्या तळायच्या. आणि आता ह्या आपला जो काटेरी चमचा आहे त्याने हलवायचा आणि गॅस एकदम मंद ठेवायचा, म्हणजे संपूर्ण वड्या खरपूस एकदम छान आपल्या तेलामध्ये होऊन येतात. कमीत कमी 5 मिनिटं तरी लागायला पाहिजे वडी तळायला, एवढी मंद आच हवी. हे बघा कशा सुंदर झाल्या आपल्या, छान तांबूस रंगावरती आणि टिश्यू पेपरवरती मी काढून घेते. आता मी संपूर्ण वड्या तळून घेते. हे बघा, आता आपण दुसऱ्या वड्या टाकलेल्या आहेत. आता मी हे काट्या चमच्याने असं फिरवून घेते आणि छान 5-7 मिनटं छान होऊ द्यायचे एकदम स्लो गॅसवरती, मंद आचेवरती. खूप छान रंग येतो आणि खूपच खुसखुशीत होतात, एकदम चितळे बंधूच्याच वड्या तयार होतात. हे बघा, असं छान आता ह्या बदामी रंगावर झालेल्या आहेत. आणखी 2 मिनटं होऊ देऊया याला. 7 मिनटं कमीत कमी मंद आचेवर 7 मिनटं तरी तळून घ्या, म्हणजे तुमच्या एकदम चितळे बंधूसारख्या बाकरवड्या तयार होतात. आता आणखी 2 मिनिट तळूया, 5 मिनिट झाले आपल्याला. हे बघा, आता ही आपली परफेक्ट झाली 7 मिनिट अशी व्हायला पाहिजे बाकरवडी, ही एकदम खुसखुशीत. आणि थोड्या वेळाने आणखी थोडा रंग डार्क होतो हिचा. आता संपूर्ण बाकरवड्या मी तळून घेते. बघा, एकदम कुरकुरीत क्रिस्पी बाकरवडी तयार झालेली आहे, खूपच स्वादिष्ट. आणि मंडळी, आवडल्यास माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला.